मी धोंडीराम भीमराव सांगवे, लातूरहून आलो इथं बारामतीचं कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. आणि हे पाहत असताना मी मागच्या 4-5 वर्षापासून कारलं हे पीक घेतो. इथं आल्यानंतर कंपनीच्या प्रतिनिधींनी मला कार्तिक या कारल्याची या वाणाची माहिती दिली आणि मला हे वाण चांगलं वाटलं. सेटिंग वगैरे चांगली वाटली, रोगप्रतिकारक शक्ती चांगली वाटली. आत्ताच मी पूर्ण प्लॉट फिरून पाहिला. यामध्ये मला सगळ्यात महत्त्वाचं या पिकामध्ये जे त्रास देतं ते व्हायरस, आणि या पूर्ण प्लॉटमध्ये व्हायरस दिसला नाही, परत नागाळी दिसली नाही, थ्रिप्सचाही प्रादुर्भाव दिसला नाही. यावरून मला असा अंदाज आला की ही व्हरायटी रोगप्रतिकारक शक्ती या व्हरायटीची चांगली आहे असं मला वाटतं. आणि यापुढे ज्या शेतकऱ्यांना कारलं हे पीक घ्यायचं आहे त्यांनी माझ्या मते कार्तिक ही व्हरायटी चांगली आहे, रोगप्रतिकारक शक्ती याची चांगली आहे, उत्पादनही चांगलं आहे आणि म्हणून ही व्हरायटी लावण्यास काही हरकत नाही. आणि हा प्लॉट पाहिल्यानंतर मलाही असं वाटतं की बाबा ही व्हरायटी माझ्याही शेतात एखादा एकर करून पाहावी आणि मी ते करणार आहे. आणि शेतकरी बंधूंनो, मी हा प्रयोग करतोय, लावतोय, तुम्ही लावून बघायला काही हरकत नाही. धन्यवाद.